भाजपनं प्रणिती विरोधात निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केली आहे पुलवामा हल्ल्याप्रकरणी प्रणिती शिंदेंनी केलेल्या विधानाप्रकरणी ही तक्रार दाखल करण्यात आली आहे तर प्रणिती शिंदेनी पुलवामा हल्ल्याबद्दल केलेलं विधान हे देशाची बदनामी करणारं असल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपकडून करण्यात आली आहे दरम्यान प्रणिती यांनी पुलवामाबद्दल काय विधान केलं होतं त्यावर आपण एक नजर टाकूया आणि आपली जास्त आहे तेव्हा लास्ट मध्ये त्याला काही मिळालं नाही तर जाती मध्ये ते निर्माण करतात सावड त्यांची पद्धतच आहे मागच्या पुलवामा घडवलं त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं घडलं नाही आणि कसं घडवलं आपल्या जवानांच्या रक्तावर हो। एवढं जर खालच्या पातळीवर जाऊ शकतात